नवनवीन bhaykatha आणि भूतांचे किस्से ऐकण्यासाठी Kaajwaa चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.
जोडून सुट्टी आल्यामुळे इतिहासाची आवड असणारे मोहित दादा गडाचा अभ्यास करण्यासाठी आपल्या ग्रुप समवेत ट्रेकसाठी निघाले. दिवस उन्हाळ्याचे असल्यामुळे त्यांनी रात्रीचे जाण्याचे ठरविले होते. काही वेळातच ते सगळेजण गडावर पोहोचले. तिथे कॅम्प सेट करून शेकोटी पेटवून त्याच्या भोवती गप्पा मारत बसले आणि त्याचवेळी त्यांना कोणीतरी चामड्याची चप्पल घालून येत असल्याचा आवाज आला. त्या सर्वांची नजर अवतीभोवती फिरू लागली आणि त्याचवेळी त्यांना दूरवरून एक 6 फुटी पुरुषी आकृती जवळ येत असल्याचे दिसले आणि नेमकी वेळ होती अमावास्येची.
खरं तर मला आवड गड किल्ल्यांची, भटकंतीची फार आवड आहे. म्हणजे कॉलेज लाईफमध्ये कॉलेज कमी केलं आणि हे प्रकार खूप केले. मग खरं तर आता हे सेशन माझी आई पण ऐकते माझ्या दुसऱ्या रूममध्ये.
बरोबर. हं.
खरं तर. मग मी सांगतोय आज डेअरिंग करून कसं तरी. 2019 सालची गोष्ट आहे.
हां.
एक महाराष्ट्रातला किल्ला आहे, नाव नाही सांगणार त्याचं, खूप प्रसिद्ध किल्ला आहे तो.
बरोबर, बरोबर.
हां, मग त्यावेळेस ही गोष्ट नंतर कळाली मला, की जसं-जसं मी जसा अभ्यास करत गेलो, मला इतिहासाची आवड भरपूर आहे, तर मी खूप अभ्यास करत गेलो पुढं-पुढं.
हं.
हे काय घडलं, कसं घडलं, कसं नाही घडलं, आमच्यासोबतच का घडलं, का नाही घडलं?
हं.
मग त्या दिवशी सूर्यग्रहण होतं.
हं. हं.
त्या दिवशी आणि अमावस्या होती त्या दिवशी मुख्य म्हणजे खूप मोठी काहीतरी अमावस्या होती वाटतं.
हं.
तर त्या दिवशी आम्ही 5 ते 6 जणांचा आमचा ट्रेकिंगचा ग्रुप होता आणि आम्ही ठरवलं, की बाबा लागोपाठ 2 दिवस सुट्ट्या आल्या शनिवार, रविवार. पुण्याच्या IT टीममधल्या लोकांना शनिवार, रविवार सुट्ट्या असतात. तर आपण एक छानसा ट्रेक करूया. आणि हा महिना म्हणजे मार्च, एप्रिल ऐन कडाकडाच्या उन्हाळ्यात आम्ही ट्रेक करायचे.
हं.
कारण पावसामध्ये, हिवाळ्यामध्ये गर्दी असते गड किल्ल्यांवर खूप. मग हवा असा निसर्ग, इतिहास पाहता येत नाही आम्हाला.
हं. हं.
तर आम्ही उन्हाळ्यातच जातो. कारण असल्या कडक उन्हात कोण येत नाही. फक्त जे इच्छुक आहात फार म्हणजे हाडाचे ट्रेकर म्हणतो आम्ही, तेच येतात उन्हाळ्यामध्ये.
हं.
मग उन्हाळ्यामध्ये त्या किल्ल्यावर गेलो, एक रात्र गेली चढण्यामध्ये.
हं.
नाईट ट्रेक करतो कारण उन्हामध्ये दिवसाला आम्हाला ट्रेक होत नाही, डिहायड्रेशन होऊ शकतं म्हणून आम्ही रात्री ट्रेक करतो.
बरोबर.
रात्री गड किल्ला चढला आम्ही. तिथे एक छोटंसं मंदिर होतं हनुमानाचं.
हं.
प्रत्येक गड किल्ल्यावर हनुमानाचं मंदिर असतं प्रत्येक ठिकाणी. त्या काळात विश्वास खूप होता. मग त्या ठिकाणी मुक्काम केला आम्ही.
हं.
गडाच्या त्या बाजूला, दुसऱ्या बाजूला आम्ही फिरायचं म्हटलं. गड मोठा होता, एका दिवसात बघणं होत नव्हतं.
हं.
दुसऱ्या दिवशी त्या साईडला मुक्काम करायचं ठरलं आमचं.
मुक्काम करायला ठरल्यावर मग शेकोटी बिकोटी पेटवली आणि एरवी काय असतं की बरेचसे गावातले लोक रात्री गडावर यायचे. म्हणजे तर आम्ही आम्ही कसे प्रोफेशनल असल्यामुळे आम्ही काय करायचे, गावातल्या लोकांना आम्ही सांगून द्यायचं की बा आम्ही 2 दिवस वर चाललोय गडावर, 2 दिवसांनी जर आम्ही नाही आलो तर वर बघायला या, आमचा कॉल करा, असं काहीतरी असतं.
हं, हं.
मग त्या दिवशी तिथले ते काका होते, राम काका म्हणून. मग ते गडावर येऊन पाहून गेले आम्हाला.
हं.
तुम्ही म्हटलं तुमचा नेटवर्क लागत नाहीये, गडावर नेटवर्क नाहीये तुम्हाला, तुम्हाला येऊन भेटून जातो म्हटलं, एक सेफ्टीसाठी, कारण दुर्घटना घडल्यावर वेळ जाऊ नये म्हणून ते येऊन चेक करून गेले आम्हाला.
हं.
मग आम्ही शेकोटी पेटून बोलत बसलो तर थोड्या वेळाने अजून एक काका आले पलीकडनं.
हं.
कमीत कमी त्यांची उंची 6.5-6 फूट. हा, म्हणजे उंच माणूस, चांगला उंच माणूस होता.
हो. हं.
जुन्या काळात जे गावाकडे जे चिंचेची चप्पल घालतात, चिंचुक्याच्या चप्पल म्हणतो ना आपण, त्याचे आवाज येतो कोल्हापूर चपलांचा, त्याचा आवाज लिटरली आमच्या कानावर पडतोय.
हां. हां.
म्हणजे कचा कचा आवाज येतोय.
हं.
त्यांच्या पायामध्ये कडं होतं, त्या कडाचा बी आवाज येतोय आम्हाला खड खड चालताना प्रत्येक वेळेस. काय, मग ते जवळ आले आणि त्यांची बोली भाषा फार वेगळी होती.
हं. हं.
म्हणजे एक राजस्थानीच्या मध्ये, म्हणजे हे नंतर गोष्टी मला कळत गेल्या, मी तुम्हाला आधी सांगतोय.
हं.
तो आल्या आल्या म्हणला की "भैया क्या कर रहे हो यहाँ पे आप?"
हं.
म्हणजे खूप पोलाइटनेस पण आणि साधी भाषा, पण राजस्थानी शैली जास्त होती. "भैया क्या कर रहे हो, खाना खाया क्या?"
हं. हं.
मग तो परत आम्हाला म्हटलं की "मिश्री है क्या आपके पास, मिश्री?" मग मला आधी वाटलं मिश्री म्हणजे ते काळी डबी तोंडात लावून चोळतात ते नाही म्हणले.
हं, हं. हो, हो. हां.
नंतर मला म्हणजे हे नंतर कळलं, मिश्री म्हणजे त्या काळात एक प्रकार तंबाखूचा वास होतो की ते नाकाने ओढायचे. एक चिमटा धरायचा आणि नाकाने ओढायचा.
हां.
ती मिश्री तो आम्हाला मागत होता.
तपकीरसारखं.
सॉरी, काय म्हणता?
तपकीरसारखं ते तपकीर ओढतात.
हां, तपकिरी सारखे, हां, तपकिरी सारखी. Sorry, sorry. मग तो आम्हाला मागत होता.
हं.
मग मी म्हटलं नाही म्हणलं, आम्ही गडावर काही व्यसन करत नाही म्हणलं. आमच्यात कोण व्यसनच करत नाही आणि त्यात आम्ही गड किल्ल्यावर व्यसन नाही करत म्हणलं. हे आमचा शाप्ता आहे म्हणलं. ठीक आहे म्हणलं, आप खाना-बिना खा लो, आराम कर लो. एकदम राजस्थानी भाषेत प्रॉपर हां.
हं.
त्याची पगडी वैशिष्ट्य होती. मी अशी पगडी उभ्या आयुष्यात कोणाच्या डोक्यावर नाही पाहिली मी.
हं.
म्हणजे मी जो अभ्यास केलेला आहे नंतर त्याची पगडी एका साईडला झुकली होती चांगली मस्तपैकी गाठ-बीठ बांधलेली.
हं.
लाल पिवळसर पगडी होती, कानामध्ये मोठी बाली होती, मिशा पिळदार मिशा होत्या.
हं.
छातीवर सुती कापडाचं बारीक कापड होतं आणि धोतर पांढरं, थोडंसं चिखलाने माखलेलं. पायात जाट जाड चप्पल होती कोल्हापुरीची, म्हणजे कोल्हापुरी टाईप होती पण थोडं आकारदार होता आणि पायात कडं होतं. कधी नाही ते त्या माणसाकडे माझं एवढं लक्ष गेलं, म्हणजे सहजासहजी आम्ही लक्ष देत नाही. मग रात्री जेवण बिवण झालं आणि शेकोटी विझवली आणि आम्ही थोडंसं बाहेर जाऊन कॅम्पच्या थोडंसं बाहेर जाऊन जेवण केलं. कारण असं म्हणतो की कॅम्पच्या शेजारी कधी जेवण करू नये, जंगली प्राणी येऊन वाहून तुमचा हल्ला करतात. त्यामुळे आम्ही एक अर्धा किलोमीटर लांब जाऊन जेवलं कॅम्पपासून. मग तिथेच वरांडा होता, छोटासा पडका वाडा होता.
हं, हं.
त्या वरांड्यापाशी आम्ही बसलो आणि आमचे मित्र मैत्रिणी आत झोपले आणि मी आणि माझा मित्र बाहेर बसलो, मोबाईल बघत, गेम बिम खेळत.
हं.
मग रात्रीचे 12-1 वाजले आणि मला आवाज यायला लागला खर्र खर्र खर्र, म्हणजे लिटरली असं वाटतंय की कोणी काहीतरी घासतंय कशावर काहीतरी. मग मी म्हटलं जाऊ दे, काहीतरी पत्ता बित्ता घासत असेल, पण तो विषय सोडून दिला मी पण. मग मी झोपलो तसंच कानात हेडफोन टाकून. मग माझ्या मित्राने मला उठवलं, म्हणलं उठ मोहित, काय करतो? मी म्हणलं काय रे, काय झालं? तुला आवाज येतोय का कशाचा? म्हटलं कशाचा? नाही म्हणलं काहीतरी घासल्याचा आवाज येतोय का तुला? मग मी बी लक्ष देऊन ऐकलं, हा रे हा म्हटलं येतोय, घासल्याचा आवाज येतोय म्हटलं. मग आम्ही काही लक्ष दिलं नाही, जाऊ दे म्हणलं, सोड जाऊ दे, झोप काहीतरी वाचत असेल, जंगल आहे आसपास, येत असणार आवाज म्हणलं, लक्ष देऊ नको, झोप म्हणलं. मग थोडा एक 20-25 मिनिटांनी आम्हाला दोघांना इतकी थंडी भरली, इतकी हुडहुडी भरली, लिटरली आम्ही अंगावर एक कापड घेतलं नाही, पांघरून नाही, शाल नाही, फक्त खाली चटई टाकलेली. एरवी आम्ही हिवाळ्यात गेलो तर आम्ही स्लिपिंग बॅग घेतो, पण उन्हाळ्यात आम्ही स्लिपिंग बॅग घेतले नव्हते, उकडतं खूप मरणाचं. त्यामुळं पण अचानक इतकी थंडी की आमचे दात कडकडायला लागले, माझे हातापायाची बोटं वाकडी व्हायला लागले आणि माझ्या मित्राचंही तेच. मग आम्ही शेवटी एकमेकाला चिटकून झोपलो, म्हटलं एखाद्या वेळेस अवकाळी पाऊस असेल, वारा बिरा सुटतो, पण इतकी भयानक थंडी, इतकी भयानक थंडी की लिटरली आम्हाला जाणवत होतं की शेजारी काहीतरी वारा वाहतोय, उगार, एकदम उगार वारा वाहतोय. या क्षणालाही माझ्या अंगावर काटे येतात ते अनुभव सांगताना. मग म्हटलं हे खूप होतंय, म्हटलं डिहायड्रेशन होईल आपल्याला, आपलं सॉरी आपल्याला थंडी लागल आणि रात्रीच अवघड होईल, आपण आज जाऊन मित्रांपाशी झोपूया म्हटलं. मग आम्ही ते दार वाजवलं, त्या मित्रांनी उघडवलं टेंटमधनं, त्यांनी आत घेतलं, झोपलो आम्ही, व्यवस्थित झोपलो केलो. सकाळी उठून टेंट बिंट पॅक केला. मग मित्र म्हटलं अरे रात्री अचानक थंडी वाजत होती, काय माहित कसं काय झालं. माझ्या मित्राला ताप आला. आम्ही तसंच गडावर खाली उतरलो. मग राम काकांपाशी दोन चहा बी पिला, त्या वाटाड्यांना 200 रुपये दिले. मी आपलं सहज विचारलं, म्हटलं काका रात्रीचं कोण वर फिरतं का हो म्हटलं. मग काका म्हणले नेमकं नीट सांगा काय झालं, तुम्ही खरं खरं सांगा नीट काय झालं सांगा म्हणलं. मग म्हणजे ते खूप सिरियसली विचारत होते आम्हाला, नेमकं काय झालं, कसं झालं. मग त्यांना सांगितलं असं असं झालेलं. अरे म्हणला ते एक आहे, ते वर फिरतात म्हणलं. मला काय लक्ष गेलं नाही की त्यांना सांगत होतं की एक आत्मा आहे, भूतक्की आहे काय त्यांना सांगत होतं. आणि ते प्रत्येकाला तपकरी विचारतात, ज्यांनी कोणी ज्याला तपकरी मागितली आणि दिली, म्हणजे तपकरीच्या ऐवजी तंबाखू दिली की चुना दिला, तर ते त्याला पछाडतात, इतकं भयानक पछाडतात की त्या माणसाला शुद्ध राहत नाही.
बापरे.
असं हा, शुद्ध राहत नाही त्या माणसाला. तो गडावर कुठं कसा गायब होतो, कुठं चालत फिरतो काही कळत नाहीये. असे खूप प्रकरण घडलेत म्हणलं ह्याच्या आधीपासून, त्यामुळे तुम्ही त्यांना काही देऊ नका आणि जास्त फिरकू नका म्हणलं इकडे. मी परत शहरामध्ये आलो. माझे काही इतिहास जाणकार सर आहेत, अभ्यासक आहेत, मी त्यांना या गोष्टी सगळ्या सांगितल्या. मग त्यांनी मला इतिहासाची ही काळी बाजू दाखवली की असे काही किस्से घडलेले असतात इतिहासामध्ये आणि त्याच्या काही नोंदणी केलेल्या असतात प्रत्येका ठिकाणी, की अशा ठिकाणी अशी गोष्ट झाली, अशा ठिकाणी ही गोष्ट झाली, अमुक अमुक माणसाला हे दिसलं, अमुक अमुक माणसाने हे नोंदणी करून ठेवली, त्याला हे इनाम दिलं. मग मी त्या ठिकाणाचा शोध काढला, त्या साहेबांना विचारलं, त्यांनी सांगितलेलं त्या ठिकाणी एकेकाळी तिथे रजपूत लोकांचं तिथे वास होतं. म्हणजे मुघल साम्राज्याने त्या किल्ल्यावर रजपूत सरदारांना तिथे नेमणूक केलं होतं.
तर त्या किल्ल्यावर मराठेशाहीमध्ये त्या किल्ल्याने तिथं आक्रमण केलं. ज्या ज्या म्हणजे आक्रमण केलं. जेव्हा किल्ल्याचा पाडाव होणार तर राजपूत लोकांनी तिथे जोहर केला बायकांनी त्या किल्ल्यावर.
हं, हं.
तिथे किल्ल्यावर जोहर केला आणि आज पण त्या ठिकाणी काही लोकांना तलवारींच्या घासण्याचा आवाज, म्हणजे तलवारीला धार लावतायत. उद्या युद्ध होणार आहे, उद्या केसरी बाणा, म्हणजे जेव्हा राजपूत लोक शेवटचं युद्ध लढणार आहे ते डोक्यावर केशरी कापड बांधून युद्धामध्ये उतरतात, शेवटचं युद्ध म्हणून, आर या पार म्हणून.
हं.
तर त्यावेळेस ते तलवारीला धार लावतात, भाल्याला धार लावतात.
हं.
ते धार लावायचा आवाज आम्हाला ऐकत होता. म्हणजे आम्हाला तेव्हा रिअलाईज झालं की हे काय प्रकार होता, काय नव्हता. जो आम्हाला आवाज होता तो धार लावण्याचा आवाज होता, तलवारीला धार लावतायत ते उद्याच्या युद्धासाठी.
हं.
आणि जे मग ते साहेबांनी सांगितलं की कुठलीही निगेटिव्ह शक्ती तुमच्या आसपास असती तर अचानक तुम्हाला थंडी वाजणे किंवा अंगात शहारी भरणे, दात तडतड कापणे, बोट हातापाट वाकडी होणे असं सांगितलं.
हं. हं.
मग त्यांनी आम्हाला सांगितलं की त्या दिवशी सूर्यग्रहण होतं, अमावस्या होती.
हं.
तो काळ वाईटातला वाईट होता, पण तुमच्यापाशी काय घडलं नाही हे देवाची इच्छा किंवा काय असेल ते झालं, हे तुम्ही नशीबवान आहात म्हणलात.
हं.
नंतर मग ते विषय काढत गेला, मग ते कळालं की ती भाषा पूर्णपणे रजपुती होती. म्हणजे जैसलमेर साईडला जे म्हणतो ना वाळवंटाच्या भागात, तिकडची ती भाषा बोली भाषा होती. असा एक अनुभव होता तिथल्या त्या जागेचं नाव मी सांगू शकत नाही, कारण परत गोष्टी घडतात पुढे.
नाही, नाही, नाही. नका सांगू, नका सांगू.
हां, असं म्हणजे पण तो
नाही अनुभव. हां, बोला, बोला.
नाही, हा अनुभव माझ्या आयुष्यातला सर्वात वाईट अनुभव होता.
हं.
त्याच्या काहीच दिवसानंतर माझा म्हणजे आहे त्याच्याशी काही संबंध नाही याचा. काही दिवसात महिना 2 महिन्यांनी माझा एका फ्लॅटवरनं खाली पडून माझ्या पायाचे लिगामेंट तुटले. तर माझ्या पायाचं ऑपरेशन झालं.
ओह!
म्हणजे या अनुभवाचा आणि त्याचा काही संबंध नाहीये खरं तर.
हं.
पण मी 3 महिने घरी होतो ऑपरेशन झाल्यानंतर. म्हणजे ऑपरेशन ॲक्सिडेंट जेव्हा झाला त्याच्या 6 महिन्यांनी ऑपरेशन केलं माझं. पण मी जेव्हा 3 महिने घरी होतो, तर तेव्हा लिटरली पण माझ्या मनात मला स्वप्न पडायचे, की मी तलवारीला धार लावतोय त्याच्या. तो माणूस पुढे बसलाय. जो मी ज्या माणसाला डोळ्यासमोर पाहिले माझ्या, तो माणूस माझ्या पुढे बसलाय.
हां.
तो त्या तलवारीला धार लावतोय, मी माझ्या तलवारीला धार लावतोय. मी दुसऱ्या दिवशी स्वप्नात परत बघतोय, की तो घोडा पकडलाय, मी त्या घोड्याची नाल बदलतोय.
हं.
लिटरली. म्हणजे जे पेहरावे त्यांनी घातले ते पेहरावे मीच घातलेले आहेत. कधी-कधी मी त्या घोड्याला पागेत नेऊन त्याला चारा घालतोय, धार लावतोय.
हं.
लिटरली म्हणजे त्या क्षणी मी पुस्तकं वाचत होतो इतिहासाची. मी नंतर सगळी पुस्तकं बंद केली वाचायची तेव्हापासून.
हं. हं.
म्हणजे हे एक मला अनुभव आला. मग नंतर रिअलाईज झालं, की बहुतेक हे असेल आणि हे असू शकतं. आणि त्याला मला काहीतरी सांगायचं असेल किंवा त्याला माझ्याकडनं काहीतरी करून घ्यायचं असेल म्हणून मी त्यानंतर सगळं बंद करून टाकलं.
हं. हं.
मग राम राम ठोकला, विषय बंद केला आता हे.
बापरे! सर एकतर तुमची ना सांगण्याची पद्धत खूप भारी आहे.
हां.
खूप छान तुम्ही रंगवलात हा किस्सा आणि मजा आली. आणि तो जो माणूस होता तो फक्त तुम्हाला दिसला की तुमच्या बाकी इतर मित्रांना पण?
<chuckles> नाही, त्या चौघांना पण, म्हणजे आम्ही 5 जण, माझ्या चौघांना पण दिसला तो. पण त्यांनी म्हणतात, की एक जण माझा मित्र मॅगी करत होता, एक जण माझा मित्र ते टेंटच्या काड्या लावतात. आम्ही दोघं त्याशी बोलत होतो, की नाही बाबा मिश्री खात नाही आमच्यात, तंबाखू कोण खात नाही, तुम्हाला काय पाहिजे? आणि त्याला मुळात म्हणजे त्याला आमची marathi कळत नव्हती.
हं, हं.
त्याला हिंदीमध्ये बोलावं लागत होतं आम्हाला, "नहीं, नहीं भाई साहब, यहाँ पे नहीं मिलता." आणि त्याची पोलाइटनेस म्हणजे जो आपण म्हणतो ना, की शैली असते हां, अदब जे अरबीमध्ये अदब असते, भाई साहब आप क्या कर रहे हो?
अदब. हं. हं.
आप तशरीफ कब लाए हो? म्हणजे ज्या वाक्य जे म्हणतो ना, की मुघल भाषेमध्ये असतात, तो तो शब्द हुबेहूब बोलायचा.
हं. हो. समजलं.
म्हणजे हां, म्हणजे ते मला समजत नव्हतं, की हा आणि कसं आहे, मी जसं-जसं अभ्यास केला ना त्याचा, तर मला लोकांच्या भाषेकडे माझं जास्त लक्ष जातं बोलण्याच्या.
हं.
मी त्यांना म्हणतो, "मग तुम्ही कोल्हापूरचे का? तुम्ही साताऱ्याचे का? मग तुम्ही पुण्याचे का?" पण त्या भाषेची माणसं मला लिटरली दिल्लीची पण नाही आणि महाराष्ट्रीयन नाही. पण ती भाषा फार वेगळी होती बोलण्याची. म्हणजे राजस्थानी, मेवाडी भाषा होती आणि पण अरबी शब्द त्यात भरपूर होते त्याचे.
ओके. हां. ओके.
हो.
तर मित्रांनो, तुमच्याकडे देखील असे काही अनुभव असतील तर ते तुम्ही स्वतः आमच्यासोबत शेअर करू शकता. त्यासाठी काय करावं लागेल हे पहा. मित्रांनो, आपल्या Kaajwaa YouTube चॅनलवर दर शनिवारी रात्री 11:30 वाजता भूतांचे किस्से नावाचं लाईव्ह सेशन असतं, ज्यामध्ये देशाविदेशातून अनेक लोक जॉईन होत स्वतःजवळ असलेले एकापेक्षा एक भयानक किस्से आपल्यासोबत शेअर करत असतात.
वर्णन केलंय ना, अक्षरशः अंगावर काटा आणतं.
वेळ अशीच बसून असते कोपऱ्यात, एकतर कोपऱ्यात बसून असते ना.
तिथे असं आहे की ते
तो खाली आणि माझे डोळे.
आई.
आता गोव्यामध्ये काय हे आहे की नारळ बेळाची खूप हे आहे.
डोरचा तिथून
हा.
तुम्ही माझा तमाशा बघूनच जाल.
बाई.
पाहिलं, गेली 2 वर्षे आपले सेशन्स अगदी सातत्याने सुरू आहे. मागच्याच वर्षी आपण त्याची 100 देखील गाठली. तुमचा कदाचित विश्वास बसणार नाही, पण आतापर्यंत जवळपास 1500च्या वर भूतांचे किस्से आपल्या या सेशन्समध्ये सादर झालेले आहेत आणि दिवसागणिक हा आकडा अजूनच वाढत चाललाय. तुमच्याकडे देखील असे भूतांचे किस्से असतील तर वाट कसली बघताय? भेटूया येत्या शनिवारी रात्री 11:30 वाजता फक्त Kaajwaa YouTube चॅनलवर. बाकी सर्व माहिती खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आमच्या व्हॉट्सअप चॅनलला देखील जरूर फॉलो करा आणि हो, व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.